अकोट तालुक्यातील पुंडा गावात ढगफुटी सदृश पाऊस झालाय. या परिसरात शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. कपाशी, तूर, उडीद, सोयाबीनचं प्रचंड नुकसान झालंय. शेतशिवारात पाणी साचल्यानं पिकं पाण्याखाली गेली, त्यामुळे बळीराजा पुन्हा एकदा संकटात सापडला.
तिकडे आवाज नाही येत ना पाण्याचा ना. आज पुंडा परिसरात जो ढगफुटी सदृश पाऊस झाला त्यामुळे बळीराजाचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यामुळे बळीराजा संकटात सापडलेला आहे. याआधी देखील आठ ऑगस्ट रोजी ढगफुटी सदृश पाऊस झाला होता, पण अद्यापपर्यंत पुंडा येथे पंचनामे पूर्ण न झाल्याचे बरेचशा शेतकऱ्यांचे सांगणे आहे. थातूर मातूर पाच गुंठे दहा गुंठ्याचं नुकसान दाखवून शेतकऱ्याची थट्टा करण्याचा प्रयत्न हा शासनाकडून केला जात असल्याचे शेतकरी वर्गाकडून बोलल्या जात आहे. तरी शासनाने सरसकट नुकसान भरपाईचे पंचनामे करून सर्व शेतकऱ्यांना लाभ द्यावा. तसेच हुमणी अळी आणि हे वारंवार येणारा पाऊस यामुळे बळीराजा मोठा आर्थिक संकटात सापडलेला आहे. त्यामुळे शासनाने शेतकऱ्यांना न्याय देण्याचे काम करावे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.